एक तर जे प्रश्न आम्ही उपस्थित केले या उपोषणाच्या निमित्ताने तुम्ही सर्वांनी ते दिलेले आहेत. निवडणुकी जे निवडणुका नुकत्याच झाल्या आणि त्यामध्ये जो संबंध संशयाला जागा येईल असं त्याचं वर्तन झालंय, तर जो हस्तक्षेप आहे त्यात दोन मुद्दे मी उपस्थित करतो. एक मुद्दा विरोधकांनी केले तो म्हणजे असा आहे की पहिला मुद्दा मी सांगितलेला आहे की पैशाचा तुफान वापर झाला महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये, महाराष्ट्रामध्ये इलेक्शन होती, हरियाणामध्ये होती, पण महाराष्ट्रामध्ये पैशाचा जो अत्यंत म्हणजे निंद्य प्रकारे हे झाला, भाऊभेट दिली, सरकारी तिजोरीतून भाऊभेट करणं, स्वतः द्या ना. आज आमदारांच्या ज्या ज्यांनी अर्ज भरले त्यातले पंच्याहत्तर टक्के जे सभासद आहेत त्यांच्या आधी असेल सभासद त्यांच्या स्थितीमध्ये वाढ झाली. त्यांनी स्वतः द्यायचं होतं काही लोकांना, पण सरकारी तिजोरीवर हल्ला हे करून जे त्यांनी करायचा प्रयत्न केला तो आम्ही मांडले. आता शरद पवारांना प्रश्न विचारला की हा चमत्कार जो घडला आहे की लोकसभेला एक मतदान आणि विधानसभेला एक मतदान, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ते काही बोलले नाही. तुमच्या पत्रकारांनी त्यांना छेडायला पाहिजे होतं. आणि माझं त्याबद्दलचं म्हणणं मी मांडलं होतं की याच काळामध्ये अमेरिकेच्या कोर्टाने जो अदानींच्या विरुद्ध त्यांना अटक करण्याचा काढला आणि भारताच्या पंत पंतप्रधानांनी परदेशात असताना जाहीर करून टाकले की आमचा पाठिंबा अदानी नाही याच्याबद्दल, आणि पार्लमेंटमध्ये ते बोलले नाहीत, आताही ते पार्लमेंटमध्ये येत नाहीत आणि चर्चाही होऊ देत नाहीत. या कोंडीबद्दल काय आपलं काय म्हणणं आहे? त्यांनी काय बोलले ते तुम्ही ऐकले, त्यामुळे बोलत नाही. ते मला असं म्हणाले आता आम्ही जमणार आहोत, सोमवारी आम्ही जमणार आहोत आणि या उपस्थितीची दखल घेतली गेली. म्हणजे दिल्लीत यांनी पाहिलं आणि ज्या पद्धतीचं लोक तर रस्त्यावर यायला लागले, चांगली गोष्ट आहे. मला तर खूप दिलासा वाटला, ऑक्सिजन मिळाल्यासारखं वाटलं मला. वयाची सबब न करता आता जे सगळे सहकारी मिळाले, या सगळ्या सहकाराच्या वतीनं मी एवढं सांगेन की आम्ही काही स्वस्त बसणार काय कराल. गांधींनी रेषा खून दिली आहे, करेंगे मरेंगेपर्यंत गांधी गेलेले, चले जाओ म्हणा चले जाओ म्हणाले गांधीजी, स्वस्त नाही बसले आणि नवडे तर लोकांना तुरुंगात नेले. माझं म्हणणं आहे, मी तरुण वर्गाला स्व भारतातल्या सगळ्या तरुणांना विनंती करीन की तुमचं भवितव्य तुम्हाला घडवायचं असेल, या शेतकऱ्याचं कोणाला भवितव्य घडवायचं असेल तर लोकांनी सत्याग्रहाची तयारी ठेवली. एरवी नाही तर ते खेळ करतील, जर जनतेची दहशत नसेल तर घोटाळा होईल. आज अमेरिकेच्या निवडणुकीनंतर <coughs> ट्रम्पने सूचित केलं आहे की भारताकडून जाणाऱ्या मालावर जकात वाढेल.
टर्म्स जाहीर केले आहे. या सगळ्याच्या गोष्टीमुळे तात्काळ हे झालं पाहिजे. आणि मग काय होईल, भारतातलं उद्योग जगत तुम्हाला मदत नाही करणार. नैतिक मूल्यांच्या बाबतीत इथलं उद्योग उद्योग जगत.